दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास रहिवासी हद्दीत असलेले अवैधरित्या गोडाऊन तसेच रासायनिक खतं, औषध गोडाऊन दुकान हटविण्यात यावे असे आशयाचे निवेदन ग्रामस्थ व कॉलनी परिसरातील रहिवाशांनी शिंगावे ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना देत गोडाऊन व दुकाने न हटविल्यास सर्व कॉलनीवासियांनी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिलाय. तालुक्यातील शिंगावे शिवारातील कॉलनी परिसरात असलेल्या गोडाऊनमध्ये काम करणारे अवैधपणे रसायनांची साठवणूक आणि विषारी औषधांचा व्यापारी वापर चालू आहे. यामुळे परिसरातील वायू प्रदूषण आणि त्यामुळे स्थानिक रहिवासींना श्वसनाच्या समस्यांचा सामना करावा लागतोय आणि महिलांवर व लहान मुलांवर काही गंभीर परिणाम होत आहेत. तसेच आठ फेब्रुवारी रोजी रात्री श्री साई ट्रेडर्समध्ये भीषण आग लागल्याने स्थानिकांना मोठा धोका निर्माण झाला होता. स्थानिक रहिवासींना जीव आणि माल यांचा फटका बसण्याची भीती होती. या अपघातास कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित करीत अवैधरित्या गोडाऊन तसेच रासायनिक खत, औषध गोडाऊन दुकान हटविण्यात यावे असे शिंगावे येथील ग्रामस्थ व कॉलनी परिसरातील रहिवाशांनी शिंगावे ग्रामपंचायतचे पदाधिकारी व ग्रामविकास अधिकारी यांना देत गोडाऊन व दुकाने न हटविल्यास सर्व कॉलनीवासियांनी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिलाय. यावेळी शिंगावे गावाचे स्थानिक रहिवासी आणि वेडू अण्णानगर, बागेश्वरी नगर, दौलतनगर आदी कॉलनी परिसरातील नागरिक उपस्थित होते.